तुम्ही कधी कारल्याचा हा पदार्थ पाहिलाय का? अर्थात नसेल पाहिला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी अडीचशे ग्रॅम कारली घेतलेली आहे. तर आपल्याला कारली स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. धुतल्यानंतर आपल्याला कारली एका कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची आहे. पुसल्यानंतर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते कारल्याच्या आपल्याला गोल चकत्या करून घ्यायच्या आहेत. खूप कारल्यामध्ये जर निबार बिया असेल तर त्या काढून टाकल्या तरी चालणार आहे या ठिकाणी. आज आपण कारल्यापासून अगदी महिनाभर टिकणारा पदार्थ पाहणार आहोत. तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता, अगदी मस्त चवीचा हा पदार्थ तयार होतो. तर चला इथे मी तुम्हाला एक कारलं कट करून दाखवणार आहे. अशाच पद्धतीने इथे मी सगळी कारली कट करून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. नेहमीच तुम्ही कारल्याची भाजी बनवता, पण भाजी म्हटलं की घरातले अजिबातसुद्धा खात नाही. तुम्ही जर कारल्याचा हा पदार्थ बनवला ना तर अजिबातसुद्धा कडूसुद्धा होत नाही आणि घरातल्यांना समजणारसुद्धा नाही की नेमकं आपण काय खातोय ते. एवढं मस्त चवीचा हा पदार्थ तयार होतो. तर इथे पहा, बोलता बोलता सगळी कारली इथे मी कट करून घेतलेली आहे. कारली कट करून झाल्यानंतर त्यावरती आपल्याला थोडंसं मीठ लावायचं. इथे मी अर्धा चमचा मीठ कारल्याला अगदी दोन्ही हातांनी चोळून घेतलेला आहे. मीठ लावल्यानंतर आपल्याला कारली दहा मिनिटासाठी साईडला ठेवायची आणि दहा मिनिटं झाल्यानंतर कारल्यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तर इथे पहा, एका साईडला मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक वाटी भरून शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे घातल्यानंतर आपल्याला तेलावर खरपूस असे हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. खूप फास्ट गॅसवर शेंगदाणे तळू नका. तेल गरम झालं की गॅस आपल्याला या ठिकाणी मीडियम ठेवायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही शेंगदाणे छान अगदी खरपूस मी तळून घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे सगळे एका ताटामध्ये काढून घेते. तर शेंगदाणे छान तळल्यानंतर त्याच तेलामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. इथे मी अर्धी वाटी कढीपत्ता घेतला होता. आपल्याला कढीपत्ता स्वच्छ धुवून अगदी कोरडा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तेलामध्ये घालायचा आणि छान असा कुरकुरीत तळून घ्यायचा आहे, म्हणजे खूप जास्त तेल उडणार नाही. तर कढीपत्ता तळून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीरसुद्धा तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायची आहे. कोथिंबीरसुद्धा धुतल्यानंतर अगदी एका कॉटनच्या कापडाने पुसून घ्या, म्हणजे त्यामधलं पाणी निघून जाईल. तर इथे पाहू शकता कोथिंबीरसुद्धा अगदी व्यवस्थित कुरकुरीत मी तळून घेतलेली आहे. कोथिंबीर तळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सहा ते सात मिरच्यासुद्धा तळून घ्यायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही मिरच्यासुद्धा अगदी छान व्यवस्थित तळलेल्या आहेत. मिरच्या तळल्यानंतर या ठिकाणी आपल्याला कारलंसुद्धा तळून घ्यायचं आहे.
तर इथे मी छान असं कुरकुरीत हे कारलं तळून घेते. कारलं व्यवस्थित तळलं की त्यामधला कडूपणा कमी होतो, त्यामुळे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला कारलं तळून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही कारलंसुद्धा कुरकुरीत छान असं मी तळून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये हे कारलं काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळी कारली तळून घेणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही सगळी कारली मी तळून घेतलेली आहे. तर इथे कारली, कढीपत्ता, शेंगदाणे, कोथिंबीर, मिरच्या छान अगदी व्यवस्थित आपण तळून घेतलेलं आहे. हे सगळं साहित्य थंड झालं की आपल्याला इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सगळं हे साहित्य घालायचं आहे. अजूनपर्यंत मी तुम्हाला रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण कारल्यापासून अगदी महिनाभर टिकणारी चटणी पाहणार आहोत. अगदी भन्नाट चवीची ही चटणी तयार होते. तर त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर इथे मी दोन कांड्या लसूण सोलून घेतला होता, तर आपल्याला लसूण घालायचा आहे. लसूण घातल्यानंतर छोटा अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर एक छोटा चमचा आपल्याला काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. काश्मीरी मिरची पावडर घातल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर घातल्यानंतर एक चमचा इथे मी आमचूर पावडर घातलेली आहे. तुम्ही चाट मसाला घातला तरी या ठिकाणी चालणार आहे. तर सगळं साहित्य घातल्यानंतर मिक्सरला आपल्याला असं जाडसर फिरवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी चटणी वाटून घेतलेली आहे, अगदी थोडीशी जाडसर वाटलेली आहे. तर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.